कविता, रिलॅक्स. गुडघा एकच जास्त दुखतो का दोन्ही दुखतं जास्त?
एकच.
एकच ना? दुखलं इथे?
हो.
इना चुक, एक मिनिट, पाय ढिला सोडा. हां, इना चुकले इथे? ओके. आता इथे इना चुकले?
नाही.
इथे, इथे?
हो, थोडासा दाब.
ओके. उठून बसा, पाय खाली करा असं. थोडंसं तिकडे सर, बस. नाही, असं पाय इकडे खाली सोडा. हां सर, का इकडे असं बस. आता मी काय काय नीट सांगतो ते व्यवस्थित लक्षात राहू द्या आणि आयुष्यभर ज्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या. आता तुमच्या कमरामध्ये L4-5 L5 S मध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे कमरामध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यामध्ये वरची डिक खाली सरकलेली, बरोबर. आता डिक सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातलं कार्टिलेज असतं, गादी असते, ती आधी सरकलेली नव्हती. तुम्हाला पाठीमागच्या 5 महिने, 6 महिने आधी किंवा 2 वर्षाच्या रेंजमध्ये तुम्हाला कमरामध्ये टिच्चं भरायचं, वाकून वजन उचललं, वाकून काम केलं, जास्त प्रवास झाला तर नाही तर असं नाही व्हायचं का नाही व्हायचं एवढं असं चमक वगैरे नाही भरली किंवा तशी काही वेळच नाही आली वजन उचलायची.
असं जाणवलं नाही.
पण जसं जसं त्याच्यातलं कार्टिलेज बाहेर येत गेलं तशी ती जी व्हेन्स असते ती व्हेन्स कमरामधून खुब्यामध्ये, मांडीमध्ये, गुडघ्यामध्ये, पोटेमध्ये जाते. देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, दिवसभरात तुमच्या हजारो सेल्स डेट होतं, रात्री तुमच्या परत रिजनरेट होतं. पण हा नियम तुम्हाला पाठीमागच्या 6 महिने, 12 महिने किंवा 2 वर्षापासून तो लागू नये, कारण की शरीराला देवाने वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल्स रिजनरेट होतात, दिवसभरात हजारो सेल्स डेट होतं, पण त्या रात्री तो परत रिजनरेट ॲटोमॅटिक होतं. पण ॲटोमॅटिक होईल त्याला ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात पाहिजे. पण तुमच्या जर वेन्स त्या पार्टच्या ॲक्टिव्ह नसेल, कंटिन्यू नसेल, ब्लॉक असेल, तर त्याला ब्लड सर्क्युलेशन होऊ शकत नाही किंवा सेल्स रिजनरेट होऊ शकत नाही. मग त्याच्यासाठी ती माहिती असणं पण गरजेचं आहे. आता तुमच्या ब्लड कमरापासून पायाला ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे कमरापासून तुमचा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. पण ते कधी जास्त उभं राहिले, जास्त मांडी घातली, जास्त गुडघ्यावर बसले, जास्त चालले तर, हो की नाही. आता कार्टिलेज असतं हळूहळू बाहेर येतं आणि जी वेन्स असते हळूहळू हळू जास्त स्टेप बाय स्टेप ती ब्लॉक होत जाते, प्रमाण वाढत जातं. ते आताची सेकंड स्टेजच्या रेंजमध्ये, फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज, अजून ती थर्ड स्टेजच्या पुढे नाही गेली. थर्ड स्टेजच्या पुढे गेलं तर तो डॉक्टर ऑपरेशन सांगतो. याचा LS स्पाईनचा MR केला, त्याच्यात दिसतं, स्पष्ट दिसतं. त्याला 3 दिवसानंतर फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. पण प्रमाण जर जास्त असेल, थर्ड स्टेजच्या रेंजमध्ये असेल, तर आपल्याला MRI करून बघावं लागतं की का प्रमाण कमी नाही होते, त्याच्यात अजून काय वेगळे वेगळे प्रॉब्लेम आहे असं. जोपर्यंत डिस्क सेट होत नाही, कार्टिलेज लेवलला येत नाही, तोपर्यंत नस चालू होणार नाही. आणि मरेपर्यंत जरी तिची व्हेन्स ऍक्टिव्ह नसेल, गुडघ्यावरती मरेपर्यंत जरी ट्रीटमेंट घेत बसले, गुडघा बरा होणार नाही. त्याचं कारण ती व्हेन्स असे. गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम होण्याचे 50 प्रकार आहे. त्याच्यामध्ये मग ॲक्सिडेंटली झालं, त्याच्यामध्ये मग युरिक ॲसिड, मल्टीव्हिटॅमिन हे झालं, आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम म्हणजे ब्लड सर्क्युलेशन होतं आहे का नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण 80% डॉक्टर सांगतच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं जरी चेक करायचं आहे तर MRI केल्याशिवाय कोणताही डॉक्टर सांगत नाही आणि समजत नाही. हे नाडी परीक्षणातून सहज समजू पण शकतो. याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात करू, पण याला इथून पुढे नियम आहे आयुष्यावर. इथून पुढे नियम तोडला की तुम्हाला त्रास परत परत होणार. म्हणजे पालथं झोपायचं नाही कमरासाठी, हा वाकून 15 ते 20 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, आंबट वातळ गॅस ॲसिडिटी होईल, उभ्याने पाणी प्यायचं नाही किंवा प्यायचं नाही थोडे दिवस, किंवा कायमचं नाही पिलं तर चांगलंच आहे.
उभ्याने पाणी प्यायचं.
कारण की तुम्ही गट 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 पाणी पिता तर ते आपलं जी लाळ असते ते आतमध्ये मिक्स झाली पाहिजे. जर मिक्स नाही झाली तर त्याचे विपरीत परिणाम होतात. किंवा पालथं झोपणं, लिमिटपेक्षा जास्त वाकून वजन उचलणं किंवा जाड गादी जाड सोप्यावर बसणं झोपणं हे चालणार नाही. केलं तर ती कमरामध्ये सूज वाढेल, तिथून ब्लड सर्क्युलेशन कमी दाबामध्ये खाली होईल, असं आहे. त्याला sciatica problem म्हणतात. आणि गुडघ्यासाठी थोडे दिवस नियम आहे, जोपर्यंत झीज प्रॉपर होत नाही, झीज भरल्यानंतरच बऱ्यापैकी रिकवर होईल, आणि जोपर्यंत त्याच्यातली इंजुरी बरी होत नाही तोपर्यंत गुडघा दुखणारच. झीज आज ट्रीटमेंट केली आणि उद्या झीज भरली असे शक्य नाही. जशी हार्ड फ्रॅक्चर झालं, क्रॅक झालं, त्याला तुम्हाला 2 महिने 3 महिने द्यावा लागतं, 45 दिवसापेक्षा जास्त. तसंच तोच नियम कार्टिलेज टिअरसाठी, झीजसाठी. मग तोपर्यंत झीज भरत नाही, जखम बरी होत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याची काळजी घ्यायची. म्हणजेच गुडघ्यासाठी नियम, तुम्हाला मांडी घालणं, गुडघ्या बसणं, जास्त पायऱ्या चढ उतार करणं बंद किंवा कमी. एकदा झीज भरली, सेल्स रिजनरेट झालाय तर तुम्हाला सगळे नियम हळूहळू कमी होतात. याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. जर कमी नाही होते तर मी तुम्हाला सांगितलं रिपोर्ट काढून आपण बघतो.
असं कंटिन्यू आता शाळेत उभी राहिले ना तरी त्रास होतो किंवा किचनमध्ये आपण स्वयंपाक करताना.
हा, 100% होणार. मला काय म्हणायचंय, तुमचा निस्ता गुडघ्याचा प्रॉब्लेम नाही, तो कमरापासून खाली प्रॉब्लेम. आणि तुम्ही डॉक्टरला काय दाखवता, गुडघा. आणि जर निस्ता गुडघ्याचा जर प्रॉब्लेम असता तर तुम्ही माझ्यापर्यंत आलेच नसते, समजलं. निसर्ग एखादा पार्ट इयर आहे तो मेडिसिन लगेच रिकवर होतो, पण तो रिकवर होण्यासाठी तुम्ही कोर्टातून जर गोळी घेतली तर वेन्स म्हणून तिथं ते पाहिजे तो घटक तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, तो पोहोचत नाही म्हणून तुमचा रिकवर होत नाही. मेन हे हा प्रॉब्लेम जो बापाल असं.
पण आता काय होतं, एका वेळेस आता सगळे जॉईन जायचं, एका पायावर जीवावर आलं की मग याच्यावर लोड येतो, म्हणजे आपण थोडं.
आणि हां बरोबर, त्याच्यात ते वाढवत वाढते काही दिवसांनी तो पण गुडघा जाईल. तुमचं पुढच्या 5 वर्षात गुडघा नी रिप्लेसमेंटला 1001% जाणार होतो. जर 3च कंटिन्यू ब्लॉक असेल 1001%, 101% पण नाही जाणार.
आणि आता पण माझ्या आता बाई पण जर नसली असं दुखलं किंवा असं कंटिन्यू आता मी खानपेनवर जोपासले तर मग हे शोल्डर सुद्धा दुखतं.
हा. मग दाग सांगा ना, ते पण होईल ना. दुखलं? ओके. इथला पण प्रॉब्लेम मेजर आहे तुमच्या मानेमध्ये. इथे C4 5 6 मध्ये घ्या ते. इकडे दाबलं काक्षल बघा, चाललंय. आता हीच नस तुमच्या ब्रेनला, पाठीला, छातीला आणि या हाताला कनेक्ट आहे, म्हणून तुमची उजवी छाती दुखते इथे आणि डावी छाती अजिबात दुखणार नाही. हे मला दाबायच्या आधी सांगतोय, बरोबर आहे का चुकीचं आहे?
आता तुम्ही दाबल्यावर असं होतच काही.
हा, पण इकडे जास्त दुखेल, पण इकडे कमी दुखेल.
हां.
सेम दाबतोय मी. आणि हीच नाही जी वेन्स आहे डोक्यामध्ये जाते, कधी कधी मायग्रेन सारखा हे आर डोकं दुखतं, कधी कधी बसून उठले की चक्कर येतात. तुम्ही उजव्या कुशीवर जास्त झोपता. आणि उठताना बसताना हात जास्त खाली टेकवता, उजवा हात, त्याच्याने हा प्रकार वाढतो. एक तर तुम्हाला या हाताला झटका देण्याची सवय, उठताना बसताना उजवा हात खाली टेकून उठण्याची सवय किंवा मानेला झटका देण्याची सवय, याच्यात 2-3 चुकापैकी 2 चुका जास्त करतो. काय जास्त करतो ते सांगा.
काय म्हटलं तुम्ही?
एक तर उशी जास्त घेता, या हाताला झटका पण देता आणि मानेला पण झटका देता.
उशीर होते. हो. नाही, एवढं नाही.
याच्या दोन्ही तिन्हीपैकी 1-2 जास्त चुका करता.
नाही, उशीर आहे.
हा, तर या चुका बंद आणि आयुष्यभर कायम, नाही तर मानेमध्ये जास्त प्रमाणात गॅप पडेल, हा प्रकार वाढेल.
आता तुम्ही गादीचं म्हटलं, मग बेडवर जी गादी असते आपली.
गादी अशी नको की बसल्यानंतर झोपल्यानंतर खड्डा पडेल अशी गादी रेग्युलर चालेल. समजलं? तुम्हाला खाली झोपायला पण प्रॉब्लेम. गादी अशी पाहिजे 3 ते 4 इंचाची, ते जास्त जाड नको आणि डायरेक्ट कडक पण नको, दोन्हींनी पण त्रास होतो. उशी पण अशी पाहिजे, नाही पण नाही आणि जास्त जाड पण नाही, रेग्युलर. म्हणजे झोपल्यानंतर आपला हात जर दोंड आहे, दाबल्यानंतर जो तयार होतो ती उशी तुमची. समजलं?
या गॅप.
हा निसर्गाचा नियम. जेवढा माणूस दणकट असेल तेवढा त्याचा दंड असतो. खरं खोटं आहे? म्हणजे तो निसर्गाचा नियम आहे. तुमचा डोक्याखाली हात जर गेला, दंड जर असेल तुम्हाला मानेचा त्रास होत नाही. याला डबल प्रोसेस असेल, मानेची कमराची ट्रीटमेंट वेगळी आणि गुडघ्याची वेगळी. बाकीच्या पेशंटला 10-15 मिनिटं लागते, यांना अर्धा तास लागेल. अर्धा तास 20 ते 30 मिनिटं. यांना 200 नाही, याला 400 रुपये खर्च असेल, बाकीच्यांना 200 खर्च असेल आजपासून. ठीक आहे.
नाही, मग सध्या जर आपण फक्त गुडघे
गुडघ्यावरती मी काय सांगितलं तुम्हाला?
नाही, हे कसं आहे, हे जास्त असं माझं कंटिन्यू करत.
मी काय सांगितलं, मी जरी गुडघ्यावर ट्रीटमेंट करत बसलो गुडघा बरा होणार नाही. हे क्लिअर झालं तर गुडघा बरा होईल. समजलं का?
आता येतोच आहे.
भाजीला फोडणी दिली पण गॅसच चालू नाही केला, भाजी शिजेल का? तसा हा प्रकार आहे. स्पायनल कॉर्ड इथून वेन्सच चालू नाही झाली, तुमचा गुडघा बरा होईल का? हे सगळं मी रेकॉर्डिंग करून दिलंय, घरी जाऊन 10 वेळेस ऐका मी काय बोललो. पाय ढिला सोडा, जास्त हात दुखतो ना? आणि हात जास्त कोणता दुखतो? हा,
उजवा म्हणजे जास्त काम करत.
हां हां याला sciatica problem म्हणतात, वरती cervical spondylosis म्हणतात, समजलं? आणि हे जे मी सांगितलं, कोणताही डॉक्टर MRI केल्याशिवाय सांगत नाही. जर मला 3 ते 5 दिवसात नाही रिकवर होते तर मी तुम्हाला रिपोर्ट काढून बघायला लावतो किंवा दाखवायला लावतो असं. आणि मी काय सांगितलं, जर आता तुम्ही लक्ष नाही दिलं, पुढच्या 5 ते 10 वर्षानंतर गुडघा नाही रिप्लेसमेंटला गेला तर मला येऊन भेटा. हात खाली घ्या. उजव्या कुशीवर झोपले तर उजव्या कुशीवर झोपल्यानंतर उजव्या हाताला मुंगी आता हात जड पडतो, बधीर पडतो, होतं की नाही ते सांगा. आणि या हाताला ताकद कमी आहे याच्यापेक्षा. गाडी चालवता का तुम्ही? हो.
नाही नाही.
हाताला कळ लागते, उजवा हात खूप वेळ तुम्ही झटकता
हो ना, दुखतो ना.
झटकता झटकता, असा झटका देता हाताला, खटाक खटाक देता का नाही? हो. रिलॅक्स रिलॅक्स, बस, रिलॅक्स. राहायला कुठे बोलेल? इकडे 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 बस. जे मी बोलतोय तुम्हाला पटतंय का नाही पटतंय?
हो.
हा
म्हणून आहे बरेच नंबर येतात.
हा हा फॅनला इकडचं कुशीवर झोपा, माझ्याकडे तोंड करा, सारखं पुढे काना झोपा. 80% पेशंटची ह्या वेन्समुळे गुडघे जात आहे, पण 99% डॉक्टर सांगतच नाहीत की वेन्स ॲक्टिव्ह आहे की नाही आहे. आणि हे ॲक्टिव्ह आहे की नाही आहे ते नुसतं चेक करायला तुम्हाला खाजगी दवाखाने 8 ते 10 हजार रुपये खर्च आहे, हे तुम्हाला सहज सांगून दिलं. करा शिवाय अशी करा. रिलॅक्स. उठा, पाय इकडे, डोकं तिकडे करा, करा इकडे. करा शिवाय. कविता, सरळ झोपा, सरळ इकडे. हा बस, वरती मान, खाली मान करा. रिलॅक्स, बस. उजव्या गुडघ्याला काही त्रास नाही ना? पाठीला तुम्ही डावा गुडघा उठताना बसता आणि गुडघा खाली टेकून उठता का?
नाही, हात टेकते.
गुडघा नाही टेकत ना असं जमिनीला? टॉयलेट कबड आहे का साधा आहे घरी?
कमवते.
रिलॅक्स एकदम.
डॉक्टरांनी तुम्ही याच्या आधी गेले तर डॉक्टरांनी सांगितलं असेल गुडघ्यातलं कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, कार्टिलेज घसलं गेलं, पण ते का कमी झालं हे सांगितलं का ते मला सांगा.
फक्त झीज झाली, गोळ्या औषध दिली, व्यायाम.
हा, तर साधा डॉक्टर पण सांगतात की काय काय झालं हे मला सगळं माहिती आहे, पण जे मी सांगतोय कशामुळे झालंय हा कोणताही डॉक्टर सांगत नाही, कारण की तेवढा त्यांचा अभ्यासच नाही. आणि मला काय म्हणायचंय, तर बरेच जण म्हणतात वयामानामुळे झालं, मग याचं झालं कमी तर याचं का पण नाही कमी झालं? हा पण गुडघा सेमच आहे ना. ठीक आहे, याचं कॅल्शियम कमी झालं, मग बाकीच्या बॉडीचं का कमी नाही झालं? उशीर झोपा. ह्याचं तुमचं तुम्हाला नॉलेज नसल्यामुळे तुम्हाला प्रश्न नाही विचारता येत. माझ्याकडे तोंड करा. खरं आहे का? बस रिलॅक्स, सरळ झोपा असं मॅडम, असं झोपा.